नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या दिव्यांगांसंदर्भात असलेल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चाचं नेतृत्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. तथापि जिल्हाधिकारी यांचं दालन वरच्या मजल्यावर असल्यानं आंदोलकांना पायऱ्या चढून जाणं शक्य नसल्यानं पदाधिकाऱ्यांसह आंदोलकांनी सोयीस्कर असलेल्या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या दालनाची निवड केली आणि जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार तसंच धान्य वितरण अधिकारी गणेश जाधव यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मांडलेल्या प्रत्येक समस्यांचं निराकरण केलं.
मग आपण पिवळे कार्ड वाटप केले त्यांना, पण आपला ऑनलाईन कोटा एक्झॉस्ट झालेला होता, त्याच्यामुळे मग आपण ते स- म्हणजे कन्व्हर्जन नाही झालं P H S to A Y.
नव्हता.
असं नाही की धान्य मिळत नाही, धान्य मिळतंय, फक्त यांचं म्हणणं आहे की ते पस्तीस किलोचं धान्य सुरू झालं. तर ते कन्व्हर्जनचं ते काम जे काम आहे ते त्या पंधरा दिवसात रिमेनिंग ज्यांचं आहे, ज्यांना कार्ड मिळालंय पण पस्तीस किलो धान्य मिळत नाही, त्याचं पंधरा दिवसामध्ये काम होणार.
आता याच्यातले आहेत ना, याच्यातले ज्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत एका कागदावर लिहा, त्यांचा मोबाईल नंबर लिहा. ऐका ऐका, आता जेवढे पण या केबिनमध्ये आहेत किंवा केबिनच्या बाहेर असतील
अरे शांत बसा.
त्यांचे मोबाईल नंबर लिहा, त्यांचं कार्ड नंबर लिहा, त्यांची काय अडचण आहे ते लिहा. मी ते आमचे विलास कनोजे आहेत सप्लाय इन्स्पेक्टर, त्यांना सांगतो, ते व्यक्तिशः तुम्हाला फोन करतील, तुमच्या ज्या काय अडचण असेल ते सॉल्व्ह करतील.
आता शहरी ग्रामीणचं वेगळं.
मात्र आंदोलनात नियोजनाचा तसंच शिस्तीचा अभाव दिसून आला, कारण पदाधिकारी तसंच शासकीय अधिकाऱ्यांच्या चर्चेदरम्यान दोन्ही अधिकारी महत्त्वाची माहिती देत असताना मोर्चात सहभागी झालेल्या काही महिला मध्येच काहीतरी प्रश्न उपस्थित करून सगळ्यांचं लक्ष विचलित करीत होत्या. म्हणून जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार यांनी कर्मचाऱ्यांना उपस्थित सर्व दिव्यांगांच्या समस्या लिहून घेऊन त्यापुढे त्यांचं नाव, मोबाईल क्रमांक घेण्याची सूचना दिली.